योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. सणात उपासना करावयास आलेल्या लोकांपैकी काही हेल्लेनी होते. त्यांनी गालिलातील बेतसैदाकर फिलिप याच्याजवळ येऊन विनंती केली की, महाराज, येशूला भेटावे अशी आमची इच्छा आहे. फिलिपने येऊन आंद्रेयाला सांगितले आणि आंद्रेया व फिलिप यांनी येऊन येशूला सांगितले. येशूने त्यांना म्हटले, मनुष्याच्या पुत्राचे गौरव होण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, गव्हाचा दाणा जमिनीत पडून मेला नाही तर तो एकटाच राहतो आणि मेला तर पुष्कळ पीक देतो. जो आपल्या जीवावर प्रीती करतो तो त्याला मुकेल आणि जो या जगात आपल्या जीवाचा द्वेष करतो तो त्याचे सार्वकालिक जीवनासाठी रक्षण करेल. जर कोणी माझी सेवा करतो तर त्याने मला अनुसरावे, म्हणजे जेथे मी आहे तेथे माझा सेवकही असेल. जर कोणी सेवा करतो तर पित्या त्याचा मान करेल. आता माझा जीव व्याकुळ झाला आहे. मी काय बोलू? हे बापा, या घटकेपासून माझे रक्षण कर. परंतु मी ह्यासाठीच ह्या घटकेत आलो आहे. हे बापा, तू आपल्या नावाचे गौरव कर. तेव्हा अशी आकाशवाणी झाली की, मी ते गौरविले आहे आणि पुन्हाही गौरवीन. जेव्हा जे लोक उभे राहून ऐकत होते ते म्हणाले, मेघगर्जना झाली. दुसरे म्हणाले, त्याच्याबरोबर देवदूत बोलला. येशूने उत्तर दिले, ही वाणी माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी झाली. आता ह्या जगाचा न्याय होतो. आता या जगाचा अधिकारी बाहेर टाकला जाईल आणि मला पृथ्वीपासून उंच केले तर मी सर्वांना माझ्याकडे आकर्षून घेईन. आता कोणत्या मरणाने मरणार हे सुचविण्याकरिता तो असे बोलला. चिंतन. प्रायश्चित काळातील पाचव्या रविवारची उपासना वाचने आपल्यासमोर एक आव्हान ठेवतात. ज्याप्रमाणे प्रभू येशूने इतरांसाठी आपले जीवन अर्पण केले, त्याप्रमाणेच आपणही स्वतःसाठीच न जगता स्वार्थ व मीपणाच्या परिघातून बाहेर पडून आत्मत्यागी जीवन जगण्यासाठी सदैव तत्पर असायला हवे. आजची वाचने प्रभू येशूच्या आगामी मृत्यूवर लक्ष केंद्रित करतात. आजच्या पहिल्या वाचनात देव न्यायाच्या जुन्या कराराच्या जागी पापांची क्षमा करणारा नवीन करार अंमलात आणील याविषयी यिर्मया संदेष्टा स्पष्ट करतो.
यिर्मयाने भाकीत केलेला हा नवीन करार, नूतनीकरण केलेला करार प्रभू येशूचे जीवन, मृत्यू आणि पुनरुत्थान याद्वारे पूर्ण झाला. आजचे दुसरे वाचन प्रभू ख्रिस्ताच्या महान बलिदानाची आठवण करून देते. प्रभू येशू ख्रिस्त स्वतः आपल्याला सांगतो, आता मनुष्याच्या पुत्राचे गौरव होण्याची वेळ आली आहे. आता दुःखात काय गौरव आहे? त्याला अटक, शिक्षा आणि ठार मारले जाणार आहे, तरीही तो त्याच्या गौरवाबद्दल बोलत होता. विजय व अनंतकाळचे जीवन पाहण्यासाठी प्रभू येशूने वेदना आणि अडचणींच्या ढगांच्या पलीकडे पाहिले. त्याचे दुःख आणि मृत्यू अनेकांना जीवन देईल हे त्याला माहीत होते. त्यामुळे दुःखाच्या तात्पुरत्या परिस्थितीमुळे निराश होण्याऐवजी त्याला सार्वकालिक जीवनाच्या प्रामाणिक प्रतिफळामुळे प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळाली. म्हणून प्रभू येशूने त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना अनंतकाळचे जीवन देण्यासाठी त्याचे दुःख व जीवन अर्पण केले. दुर्दैवाने आपल्यापैकी बरेच जण या मार्गाचे अनुसरण करणे पसंत करत नाहीत. प्रभू येशू मात्र आपल्याला जीवनाच्या मार्गावर बलवान होण्यासाठी आमंत्रित करतो. तो जिथे आहे तिथे आपण असावे अशी त्याची इच्छा आहे.